Good evening. बहुतेक कुटुंबामध्ये संध्याकाळच्या वेळेला केला जाणारा पदार्थ मसाले भात किंवा त्याला व्हेज बिर्याणी किंवा खिचडी असंही म्हणतात. पहा, मी आज ब्राऊन राईसची खिचडी बनवणार आहे. हा ब्राऊन राईस आहे आणि पहा हा थोडासा मोठा दिसतोय, हे नवीन आणलेलं आहे, यापूर्वीचं होतं ते हे संपलंय, आज केलं. यात थोडंसं जरा आकार लहान आहे या ब्राऊन राईसचा, पण अतिशय सुंदर चविष्ट, नेहमीच्या तांदळापेक्षा हा सुंदर भात होतो. पण याच्यामध्ये एक करावं लागतं की गरम पाण्यामध्ये एक तासभर तरी जेवढं आपल्याला करायचं आहे ते प्रमाणात तांदूळ भिजत घालावे लागतात. तांदूळ त्याच्याबरोबर कुठली डाळ टाकायची असेल, जे काही टाकायचं असेल ते गरम पाण्यामध्ये भिजवावं लागतं. आणि मग मी ते गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं आहे. पहा, हे एक तास झालाय त्याला, आता गरम पाण्यामध्ये चांगलं भिजलंय. पहा, याच्यावर गरम पाण्यामध्ये ब्राऊन राईस टाकलेला आहे दोन कप आणि एक कप छोटा मुगाची डाळ घातली. पण ह्याच्यावर हे हिरवं हिरवं दिसतंय की नाही, हे हे त्याचं साल आहे आणि ते धुवून निघून जाणार आहे. पण पहा हे का आहे, तर ही डाळ मी घरची बनवलेली आहे, ती डाळ आहे ही घरची बनवलेली मुगाची डाळ, म्हणून हे हिरवं हिरवं. आणि हे खायला मूग चांगले असतात आरोग्याला. हे सालीचं जरी खाल्लं ना तरी सुद्धा चालेल, पण मी थोडंसं धुवून जेवढं जाईल तेवढं, बाकीचं उरेल तेवढं राहील ते यामध्ये टाकणार आहे. मग असा हा मसाले भात म्हणूया किंवा व्हेज बिर्याणी म्हणूया. मग यामध्ये काय काय घालायचं आहे आपल्याला, तर इथे पहा आता सध्या जेवढं उपलब्ध साहित्य आहे ते मी घेतलंय. दोन चार मिरच्या आवडीप्रमाणे आपलं टाकायचं आहे तिखट, थोडंसं लसूण आणि इथे दोन लवंगा, दोन मिरे आणि एक वेलची घेतली. आता एवढेच गरम मसाला आहे माझ्याकडे म्हणून. आणि दालचिनीची थोडी पावडर टाकणार आहे जेवढं उपलब्ध आहे, बाकीचं नाही आहे आता. मग यामध्ये बडी विलायची खूप छान लागते पहा, दगडफूलसुद्धा छान लागतं याच्यामध्ये. नंतर एक टोमॅटो, एक बटाटा कापून धुवून स्वच्छ घेणार आहे, कांदा कापणार आहे आणि कोथिंबीर. सध्या एवढं आहे. मग जर उपलब्ध असतं तर यामध्ये काय काय टाकू शकतो आपण, सगळ्या भाज्या टाकता येतील की आपल्याला यामध्ये गाजर टाकता येईल, ओला मटार टाकता येईल किंवा तुमच्या आवडीप्रमाणे फ्लावर वगैरे सुद्धा, कोणी वांग पण टाकू शकतं, ज्याची त्याची आवड, शेवगा पण टाकता येईल. वेगवेगळ्या भाज्या टाकायच्या आणि मग ही खिचडी बनवायची आहे किंवा मसाले भात बनवायचा आहे. अतिशय चविष्ट आणि विशेष म्हणजे हा ब्राऊन राईसचा आहे. यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे की ब्राऊन राईसचा कसा बनवायचा आणि खूप छान भात लागतो हा. बहुधा संध्याकाळी आमच्याकडे हाच भात तयार होतो, कारण याचं कारण असं खिचडी बनण्याचं की सकाळचं थोडंसं काही शिल्लक असतं त्याला पुरवणी म्हणून हे या तांदळाचा भात केला जातो. आता मी पुढची तयारी करते.
तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याच्यावरचं ते हिरवं साल होतं ते पण गेलेलं आहे डाळीवरचं, मुगाच्या डाळीवरचं. आणि नंतर बटाटे कापून घेतलेले आहेत, पाण्यात टाकले की काळे होत नाहीत, हे पण झालेलं आहे. आणि नंतर हे कापून घेतले, लसणाचं बारीक तुकडे केलेत, हिरवी मिरचीचे तुकडे केले, थोडे शेंगदाणे घेतले आहेत आठवलं तर. आणि कांदा असा उभा उभा कापलेला आहे लांब, असं छान लागतो मसाले भातामध्ये. कोथिंबीर आणि टमाटर आणि हे थोडासा गरम मसाला आहे. नंतर गरम मसाला तिखट केलेला असतं ते सुद्धा थोडंसं चमचाभर टाकलं तरी ते छान लागतं. आता आपण कुकरमध्ये टाकूया. हा भात कुकरमध्ये केला की चांगला मऊ छान शिजतो, म्हणून कुकरमध्ये टाकूया. कुकरमध्ये साजूक तूप घातले, तुपात छान लागते ही खिचडी. आणि आता त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची आणि क्रमाक्रमाने हे सगळे पदार्थ आहेत ते चांगले परतून घ्यायचे. शेंगदाणे पण भाजून घ्यायचे, कांदा परतून घ्यायचा आणि नंतर तांदूळ घालूनही त्यात परतायचे आहेत. आणि त्यानंतर थोडंसं परतल्यानंतर तोपर्यंत पाणी गरम व्हायला ठेवायचं. यात भातात घालताना पाणी गरम करून टाकलं तर मग तांदूळ छान शिजतो. आणि असं खूप कोरडा कोरडा नाही करायचा, खिचडा जसं म्हणतात ना गुजराती पदार्थ आहे, थोडासा ओलसर चिकट चिकट तसा भात हा छान लागतो. जिरे मोहरीची फोडणी दिली आहे, कांदा परतायला टाकलाय, शेंगदाणे पण त्यातच परतून होतील, हिरवी मिरची, लसूण आणि गरम मसाल्याचे अख्खा टाकलेला आहे. इकडे पाणी गरम करायला ठेवलंय, की यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. चांगलं परतलं की यात तांदूळ घालून सुद्धा चांगले परतायचे. तांदूळ परतून झाल्यानंतर मग थोड्या वेळाने पाणी घालायचं आणि गरम पाणी टाकल्यावर फार वेळ नाही लागत मग शिजायला. आता या कुकरच्या तर शिट्ट्या होत नाहीत, मग अंदाजे एक पंचवीस वीस पंचवीस मिनिटं जरी ठेवलं तरी छान भात होतो. पाणी थोडंसं कपभर जास्तच टाकायचं, म्हणजे ओलसर भात छान लागतोय. असा कसं कोरडा कोरडा भात चांगला लागत नाही, ओलसर पद्धतीने केलेला भात हा चांगला लागतो खिचड्यासारखा. आणि ह्याच्याबरोबर पापड तळून किंवा आज तर मी ह्याच्याबरोबर दोन कैऱ्या आहेत त्या कैऱ्याचं लोणचं करणार आहे. कैरीचं लोणचं ह्याच्याबरोबर तोंडी लावणं म्हणून खूप छान वाटतं. आणि एखादी कुरडई तळायची किंवा पापड तळायचं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असं काहीतरी खावंसं वाटतं, जेवण कमी जातं पण काहीतरी खावंसं वाटतं चमचमीत. त्यामुळे मग पापड कुरडई आवडत असेल तर याच्याबरोबर भजी करायला पण काही हरकत नाही, पण खूप स्पायसी होतं मग. तर आज हा संध्याकाळचा मेनू.
ब्राऊन राईसची खिचडी. तुम्ही करून पहा कशी झाली आहे ते सांगा. आता माझी तर नेहमीप्रमाणे छानच होते, आम्हाला आवडते, पण ज्याचे त्याच्या सवयीचे पदार्थ असतात. तुम्ही करून पहा अशी खिचडी ब्राऊन राईसची आणि चांगली जमली आहे का मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, किंवा यात आणखी काही बदल करायला हवा का, किंवा तुम्ही करून पहा आणि मग सांगा. आणि माझ्या व्हिडिओला प्रतिसाद मिळाला तर आणखी काही recipe घेऊन मी नक्कीच येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सगळे पदार्थ टाकून झालेले आहेत. आता तांदूळही पुन्हा एकदा घोळून टाकलाय. तांदूळ निवडून जरी घेतलेला असला, डाळ स्वच्छ करूनही घेतली असली तरी पण हे तांदूळ किंवा डाळीत अनवधानाने एखादं जाऊ नये, खडा वगैरे लक्षात नाही आला तर, म्हणून असे पदार्थ नेहमी घोळून घ्यायचे. घोळून म्हणजे पाण्याच्या बरोबर वरचं वरचं धान्य वगैरे घेत राहायचं, म्हणजे खाली खडा वगैरे जर असेल तर तो खाली राहून जातो, तो मग लक्षात येतो आपल्या भांड्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे आणि एक वीस पंचवीस मिनिटं ठेवायचे कमी आचेवर. एकदा उकळी आली की मग गॅस बंद करायचा आणि मग कमी आचेवर हे ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि हे पातळच झालेलं छान लागेल, खूप असा कोरडं कोरडं काही चांगलं लागत नाही. तुम्ही करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. तीन कप तांदूळ आणि डाळ आहे म्हणून मी तीन ग्लास पाणी टाकलंय. पाणी जास्त लागतं या तांदळाला, हे पण लक्षात ठेवायचं आहे. जास्त पाण्यामुळे ते चांगलं शिजतं आणि मऊ. यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, उकळी आली की बंद करायचं आणि कुकर थंड झाल्यावरच खोलला तर छान, कारण तोपर्यंत ते मुरलं जातं चांगलं आणि मग छान लागतो भात.